हा मसाला बटरमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे, दोन चमचे इथे आपण ही पावभाजी या तव्यामध्ये घालणार आहोत. अशी ही हॉटेल टाईप पावभाजी आपली तयार झाली आहे. नमस्कार, Sugran Alibagchi या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हॉटेल टाईप पावभाजी. आज इथे मी तुम्हाला चार ते पाच लोकांसाठी पावभाजी किती प्रमाणात बनवायची हे तुम्हाला सांगणार आहे. इथे हे साहित्य वजनी प्रमाणात किती आहे ते बघा. इथे मी सिमला मिरची ही शंभर ग्रॅम अशी घेतली आहे, गाजरसुद्धा शंभर ग्रॅम आहे, टोमॅटो आहेत हे सव्वाशे ग्रॅम, बीट घेतला आहे पन्नास ग्रॅम आणि फ्लावर आहे हा शंभर ग्रॅम. पाव किलो आपल्याला इथे बटाटा घ्यायचा आहे आणि दीडशे ग्रॅम इथे मी असे हे मोठे कांदे घेतले आहेत. आणखी एक इथे मी मोठा कांदा घेतला आहे. पावभाजी खाताना कच्चा कांदा जो आपण बारीक कापून खातो तेव्हा तुम्ही तो कांदा तुमच्या आवश्यकतेनुसार इथे घेऊ शकता. इथे मी कोथिंबीर आणि लिंबू धुवून ठेवला आहे. आता या सर्व भाज्यांचे छोटे छोटे तुकडे करून कुकरला आपण उकडून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता अशी ही एक छोटी वाटी मी साठ ग्रॅम असे हे मटारचे दाणे घेतले आहेत. ही जी मटार आहे ती आपल्याला सेपरेट उकडून घ्यायची आहे. मटारमध्ये चवीनुसार अगदी किंचित आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि अगदी चिमूटभर हळद घालायची आहे. अशी ही पावभाजीसाठी लागणारी जी मटार आहे ती आपल्याला सेपरेट शिजवून घ्यायची आहे. कुकर थंड झाल्यावर आपण हा कुकर उघडून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता ह्या भाज्या आता शिजल्या आहेत. कुकरमधून काढून घेऊयात. हे पाणी आता आपण असे साईडला ठेवून देऊयात. पावभाजी तयार करताना आपण हे पाणी वापरणार आहोत. आपण पावभाजीमध्ये बीट का घातला आहे, बीटमुळे पावभाजीला असा छान कलर येतो. आता हे सर्व आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये तेल घालून घ्यायचे आहे. सुरुवातीला अगोदर कांदा घालून घेऊयात. आता इथे मी हे सर्व स्मॅश करून घेतलं आहे. कांदा असा हा शिजून झाला की यामध्ये लगेच टोमॅटो घालायचे आहे. हा टोमॅटो आपल्याला तेलामध्ये पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. एक चमचा घालूयात आलं लसणाची पेस्ट. आता हे सर्व आपल्याला या तेलामध्ये शिजवून घ्यायचं आहे. पाव चमचा घालूयात हळद. हळद अशी ही यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. एक चमचा यामध्ये मी घरगुती लाल तिखट मसाला घालत आहे.
एक चमचा लाल तिखट मिरची पावडर. आता यामध्ये घालायचे दोन चमचे पावभाजी मसाला. आता यामध्ये घालूयात स्मॅश करून घेतलेली ही सर्व भाजी. अशा या सर्व मसाल्यामध्ये ही भाजी आपण मिक्स करून घेऊयात. भाज्या उकडून घेतलेला जो पाणी आहे तो आता या भाजीमध्ये आपण घालणार आहोत. सध्या मी एकच फुलपात्र यामध्ये पाणी घालून घेणार आहे. पाणी ओतून झाल्यानंतर हे सर्व असं एकत्र करून झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालून झाल्यानंतर यामध्ये घालायचे आहेत आपल्याला हे उकडून घेतलेले मटार. या भाजीला आता चांगली व्यवस्थित अशी उकळी येऊन द्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला सुरुवातीला फास्ट ठेवायची आहे. फास्ट केलेला गॅस आपल्याला एक मिनिटानंतर असा हा स्लो करून घ्यायचा आहे, नाहीतर ही भाजी ज्यावेळेला उकळते त्यावेळेला असे याचे बुडबुडे बाहेर उडू शकतात. आता ही पावभाजी तयार झाली आहे. गॅस बंद करून घेऊयात. यामध्ये घालायचे आपल्याला थोडा बटर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पावभाजीमध्ये बटर घालू शकता. तवा गरम झाला की तव्यामध्ये आपल्याला थोडासा बटर घालायचा आहे. इथे मी अर्धा चमचा बटर घातला आहे. बटर वितळल्यानंतर यामध्ये मी घालणार आहे पाव चमचा पावभाजी मसाला. हा मसाला बटरमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे, दोन चमचे इथे आपण ही पावभाजी या तव्यामध्ये घालणार आहोत. ही पावभाजी या बटरमध्ये आपल्याला अशी मिक्स करून घ्यायची आहे. वरून थोडी कोथिंबीर घालायची आहे. आता काय करायचं आहे, ही पावभाजी आपल्याला या प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. अशी ही हॉटेल टाईप पावभाजी आपली तयार झाली आहे. यावरती कांदा आणि कोथिंबीर घालून आपल्याला ही अशी सर्व करायची आहे. ही भाजी काढून झाली की तव्यामध्ये पुन्हा थोडा बटर घालायचा आहे. आता हे बटर आपल्याला थोडं तवाभर असे पसरवून घ्यायचे आहे. पाव असे मधून चिरून घ्या. या बटरमध्ये आपल्याला हे पाव गरम करून घ्यायचे आहे.
हे पाव पण गरम झाले आहेत. आता पावभाजी आपली ही तयार झाली आहे. पावभाजी खायला घ्यायच्या अगोदर यावरती थोडासा बटर घालून घ्यायचा. तुमच्या आवडीनुसार यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्या. थोडी घालूयात बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. साईडला ठेवूयात लिंबू. अशी ही हॉटेल टाईप पावभाजी तयार झाली आहे. ही पावभाजी नक्की बनवून पहा. ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन.